नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण मी तुम्हाला दाखवणार आहे जॉब न करणाऱ्या पोरांचं घरी असल्यावर काय काम असतात. तर मी एक shetkari पुत्र आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्हाला घरी असल्यावर काय काम असतं. तर चला मग पाहूया ह्या व्हिडिओमध्ये. सकाळ झाली, आंघोळ वगैरे झाली आणि आता टाकीतलं पाणी संपलंय म्हणून मी आता सध्या चाललोय मोटर चालू करायला. आणि तुम्ही पाहू शकता हे चिप्सचं पॅकेट आहे, हे आमच्या शेतातील बटाट्याच्या क्वालिटी टेस्टिंगचे सॅम्पल्स आहेत. तर विहिरीपाशी आता आलोय. इथून खाली गेल्यावर काही थोड्याच दूर इथून आमची विहीर आहे. घरापासून तीनशे मीटरच्या अंतरावर आमची विहीर आहे. तर आता आलोय मी आमच्या विहिरीपाशी. तुम्ही पाहू शकता ही आमची विहीर आहे. त्यात आता घरटी पण पडली चिमण्यांची आणि वरती कचरा पडलाय, पण हे पाणी अतिशय शुद्ध आहे. तर आता मोटर चालू करूया. आता लाईट नाहीये वाटते. तर आता मोटर चालू करण्यासाठी इथं विहिरीवर आलो होतो, पण इथं पाहायला गेलं तर मुळात आता लाईटच नाहीये. मग आता तिथून इथपर्यंत आलेले माझे हे कष्ट हे पूर्णपणे वेस्ट गेलेत. तर अजून किती वेळा यायला लागते पाहूया आपण पुढे कंटिन्यू करून. तर आता मी चाललोय घरी आणि घरी जाऊन आता वाट बघतो आणि एक दोन तासाने परत मोटर चालू करण्यासाठी इथे येतो. ओव्हरऑल विचार केल्यावर तुम्ही पाहू शकता आमच्या आजूबाजूची सगळी शेतं आता त्याच्यात कोणत्याही प्रकारचं पीक नाहीये, कारण पाण्याचा मुबलक पुरवठा नसल्यामुळे आमच्या इकडे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही शेतं तशीच रिकामी असतात. तर आता मी चाललोय घरी, कारण परत पाहूया दोन तासाने ट्राय करू होते एका मोटर चालू. तर इथं बसल्या बसल्या मी जरा बोर झालोय, तर तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. इथं मला मी बसल्या बसल्या मला त्या गोष्टीची आठवण झाली की ही गोष्ट आपण दाखवू शकतो, कारण ही आजूबाजूच्या गोष्टी असतात आणि त्या छोट्याशा गोष्टी असतात, पण आपण त्याची कधी व्हॅल्यू करत नाही. तर चला मग तुम्हाला दाखवतो ती गोष्ट काय. तर तिथून तिकडं आमची विहीर आहे आणि लाईट येत नाही म्हणून वाट बघत मी तिथं बसलो होतो. आणि आता तुम्हाला ती गोष्ट दाखवतो. आता तुम्ही पाहू शकता इथं एक आंब्याचं झाड आहे आणि तर त्याला ही कैरी आली, पण ही कैरी तोडायची नाही, कारण ही आत्ता तोडली तर तिचा आंबा होणार नाही. तर पाहिलं का मला तुम्हाला काय दाखवायचं होतं, गोष्ट छोटीच आहे. आता मी यात काही चुकीचं बोललो असं वाटत असेल, ओ my God. तर ती आता जी कैरी तोडायची नव्हती ती चुकून तुटलेली, हात लागला आणि ती खाली पडली. झाडाहून ती खाली पडली, पण खाली पडल्यावर कुठं दिसत नाहीये, वरून खाली पडली. तर ती मला भेटलेली आहे. आता ही कोणत्या कंडिशन मध्ये, तर हिला मी खाऊ शकतो का? तर हिला मी नक्कीच खाऊ शकतो. तर मी आता टाइमपास टाइमपास मध्ये हिला संपून टाकतो. आता तिला तोडण्याचा माझा हेतू नव्हता, पण ती बिचारी ती त्या झाडाला लटकून लटकून कंटाळलेली. मग त्याच्यामुळे तिला काय वाटलं की तिथं ताटकवण्यापेक्षा कोणाच्या तरी पोटात जाणं किंवा कोणाची तरी एखादी इच्छा पूर्ण करणं बेस्ट राहील. त्याच्यामुळं तिच्या इच्छेनुसार मी तिला खातोय, नाही तर मला तिला खायचं नव्हतं. मग चला तिची इच्छा पूर्ण करू.
खूप आंबट टेस्ट आहे, असं वाटते नसती खाल्ली तर ते बरं झालं असतं, पण आता उद्घाटन केलंय म्हटल्यावर खाणं भागच आहे. जर जास्तच आंबट आहे तिला तर मी आता खाऊ नाही शकत. आता झाडावरून पडलेली तशी पण वेस्ट झाली असती, पण मी टेस्ट केली तर ठीक आहे. तुम्हाला ऍक्च्युली वाटेल की हे पिकले, पण ती पिकलेलं नाही. हे आंब्याचं झाड उन्हात आहे आणि त्याला पाण्याचं प्रमाण जरा कमी आहे, त्याच्यामुळं ते उन्हाने तापून हा प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप बिघडलेली आहे. त्याच्यामुळं आपण तिला जिथं पडली होती तिला तिथंच आपण दफन करून टाकू. आता कसं होईल माहिती का, आता हा पाला इथं खाली पडलाय आणि त्याचं ऑर्गेनिक फर्टिलायझर होऊन हे आंब्याच्या झाडासाठी परत पोषकता देईल आणि हे आंब्याचं झाड अजून तयार येऊन तयार होईल. तर एक्झॅक्ट दहा वाजून चाळीस मिनिटं झालेत आणि आपण आता चेक करूया लाईट आली आहे का. तर लाईट आलेली नाहीये. तो आवाज म्हणजे एक थोडक्यात एखादी लाईट नाहीये. तर जर लाईट जायचा वेळ असताना exact time to time light जाताना परफेक्ट जाते, पण लाईट येताना कधीच परफेक्ट येत नाही. तर ही खूप एक शेतकऱ्याच्या बाजूने त्या यंत्रणेसाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे की आपण शेतकऱ्याला वेळेच्या बाबत म्हणजे त्याच्या वेळेची आपण किंमत करत नाही. आता तुम्हाला सांगतो, अर्धा तास मी इथं येऊन वाट पाहतोय, टायमात लाईट नाही आली. ह्या गोष्टीमुळे शेतकऱ्याच्या टाइमचं मॅनेजमेंट बिघडतं आणि त्याच्यामुळे त्याच्या कामामध्ये व्यत्यय येतो आणि पुढच्या मागच्या कामांचा समतोल बिघडतो. तर दहा वाजून आत्ता पन्नास मिनिटं झालेत आणि तरी अजून लाईट आली नाही. मी तुम्हाला परत दाखवतो, लाईट अजूनही आलेली नाही. आता मग अर्धा तास झाला इथे येऊन, मग घरून कॉल आलता की लाईट येत नाहीये तर घरी ये. तर मग हा माझा वेळ वाया गेला, ह्याला कारणीभूत कोण? आता हा लाईट बद्दल झाला, हा शेतकऱ्याच्या लाईफमधला डेलीचा प्रॉब्लेम आहे. ही गोष्ट इतकी कॉमन होऊन गेली की ह्याला गोष्टीचा कोणी व्हॅल्यू करायला मागत नाही किंवा कोणताही विषय वाटत नाही. पण ॲक्च्युली विचार केला तर प्रत्येक माणसाच्या वेळेला महत्त्व दिलं पाहिजे आणि हा टाइम वेस्ट जो होतोय तो वेस्ट झाला नाही पाहिजे. शेवटी वाट पाहून पाहून आता घरी जायची वेळ आली, तर जातो आता घरी आणि परत येतो दोन तासाने. आता घरी आलो आणि खूप भूक लागली म्हणून पहिल्यांदा जेवणार आहे. तर मोटर तर चालू झाली नाही, पण आता घरी आल्यावर खूप भूक लागली होती. तर तुम्ही पाहू शकता हे हरभऱ्याचं कालवण आहे, त्याच्यात मस्तपैकी तूप टाकले आणि कांदा आहे. तर तुम्ही पाहू शकता ही कांद्याची साईज थोडी छोटी आहे. शेतकऱ्याची एक गोष्ट असते की मार्केटला कांदा मोठा विकायला नेतो, पण खायला घरी ह्या छोट्या साईजचा कांदा असतो. माझं जेवण झाले आणि आता पिंट्याला भाकरी दिली आईने बनवून. तो हीच भाकरी खाऊन आमचं घर राखत असतो. त्याला काही कोणत्याही गोष्टीची आशा नसते, नाही पेडिग्री नाही कोणती गोष्ट, पण प्रामाणिकपणे घर राखायचं काम मात्र तो करत असतो. तर आता तीन वाजलेत आणि मी परत मोटर चालू करायला आलोय. बघूया मोटर चालू होती का नाही.
तर मोटर चालू झाली आणि आता मी चाललोय टाकी भरायची आणि काही शेताला पाणी द्यायचे. तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल, मोटर चालू झाल्यावरचा माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, कारण मी याच्या आधी एकदा येऊन गेलो होतो आणि तेव्हा चालू झाली नव्हती आणि आता चालू झाली, त्यामुळं थोडा आनंद होतोय. तर तुम्ही पाहू शकता आता टाकी भरली आहे आणि आता रताच्या शेताला पाणी भरायचं. तर हे पाहू शकता हे आहे रताचं शेत आणि आता इथं पाईप काढल्यावर इथं पाणी लगेच चालू होईल. तर आता इथं पाणी चालू झाले आणि ह्या रताच्या शेताला मला भरायचं. आता तुम्ही पाहू शकता उन्हाच्या तीव्रतेमुळे ही पूर्ण रताची सुकलेत, त्या ती लाईन कंप्लीट झाली म्हणून आता हे दुसऱ्या सरीत पाणी द्यायचं, बार द्यायचं काम चालले, जेणेकरून इकडचं पाणी बंद होतं. आता इथून हे पाणी अडवल्यावर इकडचं पाणी बंद होतं आणि असं इथून आत पाणी जातं. तुम्ही पाहू शकता लास्ट सरीमध्ये पाणी आले आणि आता त्या तिकडं दिसत आहेत ना त्या झाडांना पाणी द्यायचे, कारण उन्हाळ्यात ही झाडं जास्त सुकतात. आज तुम्हाला दाखवतो, हे पंधरा वर्षापूर्वी हे कवठाच्या झाडाची लागवड केली होती आणि त्याला आता ही फळं पण यायला सुरुवात झाली. तर आता ह्या झाडांना पाणी देऊया आपण. तर इथं पाणी पाहू शकता. तर आता इथून पाणी येत नाहीये, त्या पाईपाला पुढून बंद कॅप लावू तेव्हा इकडं पाणी येईल. तर पहिली कंडिशन होती तसं आपण पाईप कनेक्ट करून ठेवूया. तर तुम्ही पाहू शकता पाणी आता इथून चालू झाले. तर ही झाड पाहू शकता, इतका उन्हाळा आहे आता सध्या आभाळ आले, पण ह्या झाडाची हिरवळता पाहू शकता आणि त्याची फळं पण तरी बरीचशी कवठं उतरवली आहेत आणि तरी किती आली पाहू शकता. आणि आता याला पाणी द्यायचं काम चाललंय. तर मला येता येता इथे एक ह्या झाडाचं आपण पाणी दिलं तर झाडे आपल्याला मोकळं सोडत नाही, त्यांनी लगेच मला गिफ्ट दिले. तर चला आता ह्या झाडांना पाणी पुरेसं झाले. तर झाडांना पाणी पूर्ण देऊन झाले, आता मी जातो मोटर बंद करायला. तर आभाळ आले, तुम्ही पाहू शकता वरती सगळं आभाळ आले आणि पाऊस यायला सुरुवात झाली. मी मोटर बंद केली आणि घरी चालले. तर आजच्यासाठी इतकंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.